किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, येत माझे जे उरले पाईकपण. आषाढी कार्तिकी या सोहळ्यामध्ये मुख्य सोहळा म्हणजे होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. या सोहळ्यामध्ये आज आपल्याला सर्वांच्या वतीने आज हा मुख्य हेतू देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लिंता, डुबने को अभिमान, ते ते एक शीत दिदले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. मानवी जीवन जगत असताना माणसाला प्रमुख गरजा आहे ते म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. त्यापैकी वारकऱ्याला सर्वात महत्त्वाचं आहे, चालायचं असेल, भजन करायचं असेल, त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं भजनाच्या अगोदर भोजन महत्त्वाचं आहे. आणि ती भोजनाची सर्व दिंडीमध्ये <clears throat> गहू व्यवस्था म्हणून मोठ्या दिंडीमध्ये माऊलीच्या सोहळ्यामध्ये सर्वात मोठी दिंडी जी नावलौकिक आहे गुरुवारी गोविंद महाराज केंद्रीय संस्था, या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण गव्हाचा जो या ठिकाणी अन्नदानाची सेवा श्री भास्करशेठ गाडगे तथा त्या भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी केल्याबद्दल मी पुनश्च एकदा गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रीय संस्था दिंडी क्रमांक 43च्या वतीने त्यांचं स्वतः त्यांच्या सर्व सहकारी मित्रांचं या ठिकाणी संस्थांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. एवढीच या ठिकाणी माऊलीचरणी प्रार्थना करतो. असाच नेम त्यांच्याकडनं हो, त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो ही माऊलीचरणी प्रार्थना. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.